माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांचा आवडता मराठमोळा व रांगडा खेळ म्हणजे लेझिम. अकलूज आणि लेझिम खेळाचं वर्षानुवर्षाचं अतूट नातं आहे. बाळदादांनी या मर्दानी खेळातून सदृढ व तंदुरुस्त पिढी निर्माण केली. त्यांनी हनुमान तालीम लेझिम संघाची स्थापना केली आणि याच संघाने अल्पावधीतच राज्यभर आपला नावलौकिक प्राप्त केला. याचे मुख्य कारण म्हणजे या लेझिम खेळाची विशिष्ट शैली, लयबद्धता, हलगीचा विशिष्ट ताल, खेळातील नेत्रदीपक डाव. त्यामुळे लेझिम खेळणाऱ्या बरोबरच लेझिम पाहणाऱ्याचेही रक्त सळसळते व जल्लोष निर्माण होतो. एकोणीसशे शहाण्णव साली मुंबई विमानतळ येथे जगप्रसिद्ध पॉप डान्सर मायकल जॅक्सनने देखील अकलूजच्या हलगीच्या तालावर ठेका धरला होता. महाराष्ट्राचे तत्कालीन सांस्कृतिक मंत्री माननीय श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांनी या लेझिम संघाला संधी दिल्यानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रजासत्ताक दिनी दिल्लीच्या राजपथावर महाराष्ट्राच्या चित्ररथासमोर याच लेझिम संघाने दमदार सादरीकरण करून महाराष्ट्राच्या चित्ररथास प्रथम क्रमांक मिळवून दिला. तत्कालीन राष्ट्रपती शंकरदयाल शर्मा, पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, मुख्यमंत्री सुधाकर नाईक यांनी लेझिम संघास ट्रॉफी देऊन माननीय बाळदादा व खेळाडूंचे कौतुक व सन्मान केला. त्यामुळे अकलूजच्या या लेझिम संघास भारतभर प्रसिद्धी मिळाली. दोन हजार आठ साली महाराष्ट्र भवनाकडून दिल्लीच्या सूरजकुंड येथे देखील हनुमान तालीम लेझिम संघाने उत्कृष्ट खेळ सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बाळदादांनी हनुमान तालीम लेझिम संघाच्या माध्यमातून लेझिम खेळाला सर्वोच्च शिखरावर पोहोचवले. तोच वारसा माननीय श्री संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील उर्फ अण्णासाहेब यांनी संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळाच्या माध्यमातून सन दोन हजार तीन पासून दरवर्षी राज्यस्तरीय भव्य लेझिम स्पर्धेचे विजय चौक अकलूज येथे आयोजन करून अखंडपणे सुरू ठेवला आहे. या लेझिम स्पर्धेच्या अठरा वर्षांच्या कालावधीत आजपर्यंत पंचावन्न हजारपेक्षा अधिक लेझिम खेळाडू तयार झालेले आहेत. आदरणीय बाळदादांची खेळाबद्दल असणारी आवड व आत्मीयता त्यांच्या व्यक्तिमत्वातील आणखीन एक पैलू उजळून काढते. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या दादांना आमचा मानाचा मुजरा.